अ, नमस्कार, चड्डा डेव्हलपर्स अँड प्रोमोटर्स तर्फे मी अ, मॅनेजर सुनील मोरे बोलतोय आणि आपल्या सर्वांना मी या ठिकाणी welcome करतोय. आज या ठिकाणी वांगणीपासून साडेतीन किलोमीटर अंतरावरती सर्व सुविधायुक्त असा हा मोठा प्रोजेक्ट आहे. पंतप्रधान आवास योजनेचा प्रोजेक्ट आहे. म्हाडाबरोबर आमचं पार्टनरशिपमध्ये आहे. P P P project, public private partner, सार्वजनिक आपण खाजगी असं हा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आठ हजार दोनशे अठ्ठावीस घरं आहेत एकंदर आणि त्यातले फिफ्टी पर्सेंट म्हाडाच्या रेटमध्ये आहेत आणि फिफ्टी पर्सेंट आम्ही स्वतः ओपन सेल करत आहे. आता आमचं साहेब, या ठिकाणी तुम्हाला सर्व फॅसिलिटी म्हणजे तुम्हाला स्टेशनपासून येण्या जाण्यासाठी आमच्यातर्फे बसेस आहेत.
त्याच्यामध्ये फॅसिलिटीज काय काय आहेत?
अ, त्या ठिकाणी सात माळ्याच्या बिल्डिंग असल्यामुळे तुम्हाला जनरेटर आहे, शाळा आहे, क्लब हाऊस आहे, अ, त्यानंतर हॉस्पिटल आहे, अ, फिश मार्केट आहे, सब्जी मार्केट आहे आणि मोठे मोठे चार कमर्शियल त्या ठिकाणी मॉल आहेत. असं सर्व फॅसिलिटी युक्त त्या ठिकाणी आहे. आणि जे काही आम्हाला त्या ठिकाणी काही एकंदरीत राहून गेलं असेल ते आम्ही सगळ्या फॅसिलिटी देण्यासाठी करतो. त्याचे पिकनिक स्पॉट देखील आहे. पिकनिक स्पॉटमध्ये बोटिंग वगैरे पण आम्ही ठेवणार आहोत. एक अ, आमचे जे सर आहेत च- डिंपल चड्डा साहेब, हे शिवभक्त आहेत आणि त्यांचं एक अ, मनापासून आहे की त्या ठिकाणी एक सुंदर असं मोठं असं भव्य असं शंकराचं महादेवाचं मंदिर बनावं, ते आम्ही त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत.
सामान्य लोकांना परवडण्यासारखे हे घर आहे का आणि तुम्ही लोकांना आवाहन कशा प्रकारे कराल?
साहेब, या ठिकाणी जे घर आहे ते one B H K RERA carpet प्रमाणे टू नाईन्टी नाईन प्रमाणे हा जो घर आहे त्याच्यामध्ये आम्ही दोन बाल्कनी एक्स्ट्रा देतोय, कबर्डचा एरिया एक्स्ट्रा देतोय आणि हे सगळं मिळून तुम्हाला तीनशे बेचाळीस कार्पेट एरिया आम्ही देत आहे. वन बी एच केचे सगळे सारखेच फ्लॅट आहेत वन बी एच केचे आणि सोळा लाख ऐंशी हजारला हे फ्लॅट आम्ही तुम्हाला देतोय. त्या व्यतिरिक्त अ, जो काही अ, याचा खर्च असेल आपला रजिस्ट्रेशनचा वगैरे तो वेगळा आहे, परंतु सोळा ऐंशीमध्ये तुम्हाला वन बी एच के तीनशे बेचाळीसचा एरिया मिळत आहे आणि सर्व फॅसिलिटी युक्त आहेत तुम्हाला त्या ठिकाणी.